आगामी सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापू लागले. सर्वच प्रमुख पक्षांनी आपली ताकद पणाला लावण्यास सुरुवात केली आहे. सत्ताधारी भाजप विरोधात प्रभावी लढा उभारण्यासाठी MahavikasAghadi आता पूर्णतः सज्ज होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. जागा वाटप आणि आघाडीच्या रणनीतीबाबत वीस डिसेंबर रोजी महत्त्वाची बैठक होणार असल्याची माहिती Congress चे शहराध्यक्ष चैतन्य नरोटे यांनी दिली आहे. दरम्यान Congress इच्छुकांच्या मुलाखती बावीस आणि तेवीस रोजी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या भाजपकडे इच्छुकांची मोठी गर्दी झालेली आहे, त्यामुळे भाजपमध्ये अंतर्गत असंतोष, बंडखोरीची शक्यता वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपला शह देण्यासाठी MahavikasAghadi अधिक मजबूत व्हावी असा दबाव आघाडीतील स्थानिक पक्ष आणि कार्यकर्त्यांमधून वाढत आहेत. Congress, शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी तसेच ठाकरे गटांची ShivSena यांच्यात आघाडी करण्यासाठी प्राथमिक स्तरावर चर्चा सुरू असल्याचं चित्र आहे. MahavikasAghadi स्थापन करण्यासाठी Congress चे शहराध्यक्ष चैतन्य नरोटे हे खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढाकार घेत आहेत. येत्या वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या बैठकीत शहरातील प्रभागनिहाय परिस्थिती, पक्षाची ताकद, ही मागील निवडणुकांचे निकाल, सामाजिक समीकरणे तसेच संभाव्य उमेदवारांची संख्या यावरती सविस्तर चर्चा होणार आहे. या बैठकीमध्ये जागा वाटपाबाबत प्राथमिक आराखडा ठरवला जाण्याची शक्यता आहे. शहरात स्थापन होणाऱ्या महाविकास आघाडीत Congress हा मोठा भाऊ असण्याची शक्यता आहे. महाआघाडीमध्ये पक्षात सध्या Congress ची ताकद जास्त आहे. Congress पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रक्रिया सुरू असून आतापर्यंत सुमारे एकशे पंच्याहत्तर इच्छुक उमेदवारांनी आपले अर्जही दाखल केलेत. पुरुष उमेदवारांसाठी पाच हजार रुपये तर महिलांसाठी तीन हजार असं अर्जाचं शुल्क ठेवण्यात आलं असतानाही इच्छुकांची संख्या लक्षणीय आहे. अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया अद्याप सुरू असूनही येत्या काही दिवसात इच्छुकांचा आकडा हा दोनशेच्या पुढे जाण्याची शक्यता असल्याचं चेतन नरोटे यांनी सांगितलं.